ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
वासिंद परिसरात भटक्या कुत्र्यांचा हैदोस,वेगवेगळ्या तीन घटनांमध्ये तीन लहान मुले जखमी. उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे घेत आहेत उपचार. शहापूर तालुक्यात सध्या भटक्या कुत्र्यांची संख्या अचानक वाढली आहे. हे कुत्रे येणाऱ्या जाणाऱ्या दुचालकांसह पायी जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावर धावत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आज शहापूर तालुक्यातील मानस दीपक सासे वय वर्ष सहा, मुक्काम वासिंद, प्राची बबन बामले वय वर्ष नऊ, मुक्काम वासिंद शास्त्री कॉलनी, तसेच शिवम भावेश देसले वय वर्ष चार, मुक्काम वेहले वासिंद या दोन मुले व एका मुलीवर भटक्या कुत्र्याने हल्ला करून त्यांना जखमी केले आहे, अशी माहिती जखमी मुलांच्या नातेवाईकांनी दिली. तीनही मुले सध्या उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे उपचार घेत आहेत. एकाच दिवशी वेगवेगळ्या तीन घटनांमध्ये तीन लहान मुले जखमी झाल्यामुळे वासिंद परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. शासनाने या भटक्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.